Walmik कराडसह बाकीचे 9 लोक 302 मध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि माझं मत आहे, nitin bikkad तर मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, ही ग्रामस्थांची नाही तर माझीच मागणी आहे की nitin bikkad, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेला, कारण हाच nitin bikkad आहे, यांनी धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी बैठक केलेली, याच नितीन बिक्कडनी तांबोळी आणि शुक्ला यांना घेऊन जाऊन निवासस्थानी सुद्धा बैठक केलेली, शासकीय निवासस्थानी. मग हा आरोपी कस काय होत नाही? आणि परत आरोपी ज्यावेळेस इथून गेले, वाशीवरून आरोपी फरार करण्यामध्ये सुद्धा नितीन बिक्कडचा वाटा हा सगळ्यात मोठा आहे.